राज टिळक रोशन, पोलीस उपायुक्त, क्राईम ब्रांच. अनैतिक संबंधाच्या संशयावरून खून करून मृतदेह खाडीत फेकून पळून गेलेल्या तीन आरोपींना गुन्हे शाखा मुंबई यांनी अटक करून खुनाचा दाखला पुढे केलेला आहे. दिनांक पाच जानेवारी रोजी सात वाजून सतरा मिनिटाच्या सुमारास M T N L junction जवळील मिठी नदी, कुर्ला पश्चिम, मुंबई येथील खाडीत अंदाजे तेवीस वर्ष वयाच्या अनोळखी पुरुष इसमाचा मृतदेह आता सापडलेला होता. प्रथम दर्शनी दिसून आलेल्या बाबीवरून कुर्ला पोलीस ठाणे येथे अपमृत्यू नोंद क्रमांक दोन स्लॅश चोवीस कलम एकशे चौऱ्याहत्तर की प्रसंग असं दाखल करण्यात आलं आहे. सदर पोलीस पथकांनी अहोरात्र मेहनत करून तांत्रिक विश्लेषणाद्वारे आणि गुप्त बातमीमार्फत मयत इसमाची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला असता सदरचा इसम हा बैंगनवाडी, गोवंडी, मुंबई येथे राहत असल्याची माहिती आता प्राप्त झाली आहे. सदर इसमाच्या नातेवाईकांशी संपर्क झाला असता सदर इसम हा दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजीपासून हरवला असून याबाबत सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे हरवल्याबाबतची तक्रार दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली. बळीत इसमाचा खून करणाऱ्या तीन आरोपीस इसमांना गोवंडी परिसरातून दोन अग्निशस्त्र, एक कुकरी, एक सत्तूर व गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या रिक्षांसह ताब्यात घेण्यात आलेले आहे. मिठी नदी खाडीत फेकून दिल्याचे तपास निष्पन्न झाल्याने सदर घटनेबाबत आता कुर्ला पोलीस ठाण्याचे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
पाच तारीखला अ, संध्याकाळी बी के सीमध्ये M T N L junction आहे, तिथे जवळ मिठी नदीमध्ये ब्रिजच्या खाली एक अन अनोळखी बॉडी मिळाली होती. तर त्यामध्ये अ, संशयित वाटलेले होते आणि ह्यामध्ये एक ए डी दोन ऑब्लिक चोवीस कुर्ला पोलीस स्टेशनला दाखल झालेले होते. ए डी दाखल झालेल्यानंतर युनिट पाचची टीमला स असा त्यामध्ये संशय वाटले. आम्ही पण व्हिजिट केलेले होते आणि त्यामध्ये टीम फॉर्मेशन करून ते तांत्रिक विश्लेषण वगैरे चालू केले, सी सी टी व्ही वगैरे पाहणे. तसेच त्यामध्ये एक मिसिंग सगळे ठिकाणी नवीन मिसिंग काही दाखल झाले काय नेक्स्ट दिवशी आणि त्या पुढच्या दिवशी, ते कंटिन्युअस चालू होते. तर त्यामध्ये अ, एक एक दोन दिवसानंतर असा माहिती मिळाली की शिवाजीनगरला एक मिसिंग दाखल झालेले आहे. त्यामध्ये जे बॉडी आहे ते अ, मैताचे जे बॉडी आहे ते असे सिमिलर तसा मि मिळते जुळते बॉडी आहे त्यांचे. त्यानंतर त्यांनी पुन्हा पुढे अ, तपासामध्ये अजून चौकशी केले आणि असं निष्पन्न झाले की त्यांची त्याच दिवशी चार आणि पाचशेमध्ये रात्रीमध्ये ते मर्डर झालेले होते आणि त्यांचे बॉडीला या आणून ते मिठी नदीला टाक टाकण्यात आलेले होते. तर ह्यामध्ये तीन आरोपी आहे.
आणि जे तीनों आरोपी आहे त्यांचे ऑटो चालकचे ता काम ते करतात आणि त्यामध्ये जे मेन एक्युज्ड आहे, फर्स्ट आरोपी आहे, त्यांच्याकडे ऑटो आहे, सहा सात ऑटो आहे आणि ते भाडेवर देत होते. ते जे भाडेवर देत होते त्यामध्येच जे मयत आहे तो पण त्यांचे भाडेवर ऑटो चालवण्याचे काम करत होते आणि त्यांना जे मेन आरोपी आहे त्यांना असा संशय वाटले की जे मयत आहे त्यांचे मेन एक्युजचे पत्नीसोबत काही अफेअर आहे. त्यामध्ये त्यांनी कट रचून आणि बाकी दोघांसोबत त्यांचे गला दाबून मर्डर केले आणि ते त्यानंतर बॉडीचे विल्हेवाट लावण्यासाठी ते मिठी नदीला आणून त्यांचे बॉडी टाकले. तर ह्यामध्ये युनिट फाईव्हची टीमने ते आता डिटेक्ट केलेले आहे आणि पुढे कुर्ला पोलीस स्टेशनला मर्डर दाखल करण्याच्या प्रोसेस चालू आहे.
आरोपींना सर कुठून अटक केली?
आरोपीला गोवंडीचे आहे तिथून अटक केले.
आरोपीचा काय बॅकग्राऊंड वगैरे?
तर मै
आरोपी सगळ्यांचे जे व्यवसाय आहे ते रिक्षा चालक आहे आणि जे मेन एक्युज्ड आहे ते रिक्षा भाडेवर चालवण्यासाठी देतात.
तर मैताचं नाव काय आणि त्याचं वय काय?
मैताचे नाव आहे अमान शेख आहे आणि तीन आरोपी आहे. तीन आरोपीचे नाव एक नफीस खान आहे, मुकेश पाल आहे आणि मोहम्मद जस्तीन आहे. तीन आरोपी आहे.
क्या चीज? मुकेश पाल.
नफीस खान आणि मोहम्मद साकिर.
इसमें से मेन कौन है सर, जिसके बाद आठ आठ दस कर दी?
जो मेन एक्यूज्ड है वो नफीस खान है, ये भाड़े पे देता था और बाकी जो दो आरोपी हैं साथ में उनको भी ये भाड़े पे ऑटो रिक्शा चलाने के लिए देता था.
तर बॉडी डिस्पोज करण्यासाठी त्यांनी काय अं, रिक्षा वापरली, कसं त्यांनी बॉडी?
हा, त्यांनी त्यांचीच रिक्षा वापरली आणि तो रिक्षामध्ये आणूनच ते मिठी नदीमध्ये टाकले होते.
सर, लिंक कैसे लगा इन आरोपियों तक, आप कैसे पहुंचे?
एक तो मिसिंग का हमें मिला वो कंटिन्यूस सर्च में और उसके बाद फिर उसका जहाँ वो रहता था और फिर आगे के इन्वेस्टिगेशन में बेस्ड ऑन जो उनका इंटरेक्शन वगैरह था उसका मयत का, तो उसके बेसिस फिर ये आगे पता चला.
सर, याला मारलं कसं, की याला नशा करून अं, मारलं की काय?
त्यांना गला दाबून मारलेले आहे आणि नशा करून तसा काय केले ते पुढील इन्व्हेस्टिगेशनमध्ये निष्पन्न होऊ शकतो.
नाही, आरोपी मयत हे नशा वगैरे करतात, ड्रग्स वगैरे?
अ, ते कन्फर्म नाही सांगू शकतो.
सर, आणि बॉडी कशी रिकवर, म्हणजे कुठे सापडली?
बॉडी मिठी नदी आहे, ते ब्रिज आहे एम टी एन एल जंक्शनचे जवळ आणि तिथे ब्रिजच्या खाली तो बॉडी सापडले होते. पाचची संध्याकाळी सापडले होते.
सर, इसका मिसिंग कंप्लेंट किसने दर्ज कराया था?
ये अपनी बहन के साथ रहता था और उसने missing complaint Shivaji Nagar police station में दर्ज कराई थी.
और सर, ये अनमॅरिड है क्या लेडी?
अमन शेख, हाँ, ये अनमैरिड है, ये अनमैरिड.
एज कितना सर से है इसका?
अमन शेख है तेईस है, जो डिसीज्ड है तेईस है और जो आरोपी है वो नफीस खान छत्तीस वर्ष का है, मुकेश पच्चीस साल का है और मोहम्मद साकिर तेईस साल का है.
तर हा अमन शेख पण अनमॅरिड आहे, म्हणजे
हा, जे डिसीज्ड होते तो अनमॅरिड आहे.
मग ह्यांची ओळख कशी होती त्या लेडीची आणि ह्या आरोपींची?
ता ये जे मयत आहे, प्रत्येक दिवशी जे रिक्षा त्यांनी भाडेवर घेतले होते, त्यांचे रेंटल प्रत्येक दिवशी देण्यासाठी त्यांचे घरी जात होते. त्या प्रकार त्यांचे ओळख झालेली होती.
शिफ्ट.
घटनाक्रम कितने दिनों का है सर ये पूरा का पूरा?
घटना ये इंटरवेनिंग नाइट का है, चार से पाँच के बीच का. पाँच को अर्ली मॉर्निंग इन्होंने बॉडी डाली है और पाँच को फिर वो body late afternoon, early evening वो मिली.
और एक्यूज्ड को कितने देर के बाद पकड़ा गया?
नहीं थे, गोवंडी से मिल गए.
तो रूटीन काम शुरू था उनका?
ये रिक्शा चलाते थे और वही कर रहे थे फिर.
तर आरोपींवर पूर्वीचं काही गुन्हेगारी?
हो, जे मेन आरोपी आहे, ज्यांचे नफीस खान सांगितले, त्यांच्यावर पूर्वी एक चोरीचे गुन्हा दाखल आहे, एक रेपचे गुन्हा दाखल आहे. ते तडीपार हो पण होते एक पूर्वी आणि तसेच एक त्या त्यांच्याकडून आर्म्स पण सापडलेले आहे. एक रिव्हॉल्वर आहे, पिस्टल आहे, तसेच दोन सोर्ड पण आहे. ते ह्यांचे पूर्वी पण गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहे आणि पूर्वी रेकॉर्ड पण आहे त्यांचे.
रिवॉल्वर अभी ये इन्वेस्टिगेशन में जब्त किया आप लोगों ने?
उसके पास से मिला है तो हमने जब्त किया है, बट जो मोडस था, इन्होंने गला दबा के उसको मारा है.
गला दबाने में दोनों बाकी साथ सपोर्ट किए थे?
तीनों तीनों में इन्होंने फिर बॉडी डिस्पोजल के टाइम भी साथ में थे.
तो सी सी टी वी कौन सा मिला है? नाले के पास की शिवाजी नगर से मिसिंग वहाँ पे एक आध सी सी टी वी मिला होगा आप लोगों को?
सी सी टी वी मिला है, उसके घर के पास का है, बट जो इम्पोर्टेंट है कि मिसिंग के बाद उन तक पहुंचना और उसके बाद बेस्ड ऑन that उसके वर्कआउट पे उनको फिर टेक्निकल एनालिसिस है, उसके बेसिस पे इनको हमने किया.
लास्ट जो सी सी टी वी मिला होगा उसमें लाइव दिख रहा है कि वो जा रहा है, आ रहा है कुछ?
मृतक का लाइफ का एज सच नहीं है, क्योंकि ऑटो में गए थे ये लोग.
सर, इसकी बहन ने जो मिसिंग कंप्लेंट दर्ज कराया था, वो ढूंढने में ये तीनों मदद कर रहे थे क्या उसकी बहन के साथ, या फिर अपना रूटीन काम में व्यस्त थे लोग? कुछ ऐसी जानकारी वहाँ से?
नहीं, क्योंकि जब हम ढूंढ रहे थे तो इसने बताया कि वो पंद्रह दिन से काम पे नहीं आया है, क्योंकि भाड़े पे इसने ही उसको ऑटो दिया था, तो ऑब्वियसली वो झूठ बोल रहा था. तो
सर, नफीस खानकडे जे वेपन्स मिळाले ते कशासाठी ठेवले होते आणि त्याचा उपयोग काय करणार होते, काही चौकशी समोर आली?
हां, त्यांच्याकडे आहे. ते सांगतात ते अ, पूर्वीपासून त्यांच्याकडे आहे आणि त्यांचे सोर्स फाइंड करणे आणि तसेच त्यांनी ह्यांचा वापर काही दुसरे गुन्ह्यामध्ये केलेले आहे काय, तो पण आता एक पुढील इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट होईल आणि मे बी तो एक सेपरेट लाईन होऊ शकतो.
त्याच्याबरोबर काही राऊंड वगैरे जप्त केले?
नाही, राऊंड त्यामध्ये एक रिव्हॉल्वर आहे, त्यांच्यासोबत एक राऊंड जप्त झालेले आहे.
इसके कोई डॉक्यूमेंट्स नहीं ना रिवॉल्वर के?
नाही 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 दिस is proper कट्टा, नॉट हां, देसी कट्टा.
सर, ती जी लेडीज आहे, महिला, तिला ह्याने कुठे हा मर्डर केला? तिच्या घरी जाऊन की तिला बोलावून, काय बहाण्याने बोलावलेलं?
ते डेली रेंटल देण्यासाठी जात होते.
मग घरीच तिच्या मर्डर केलं?
हो, त्यांच्या घरीच, ते मेन एक्युज्ड आहे त्यांच्या घरीच मर्डर झालेलं आणि त्यानंतर ह्यांनी बॉडी डिस्पोज केलेली.
नाही, मेन एक्यूजच्या वाईफला माहिती होतं की हत्या झाली?
अ, त्यांचे वाईफ त्यावेळी घरी नव्हते, ते मायके गेलेले होते.
हिंदी इंग्लिश पूरा मर चुका है.
हिंदी.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.